श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती. मग आपल्याला या दिवशी सकाळीच उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची आहे. ती कोणती वस्तू आहे याबद्दलच आपण सविस्तररित्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष महिन्यातील माता लक्ष्मीचे व्रत. मग उद्या आहे चार डिसेंबर, वार गुरुवार आणि गुरुवार वार हा दत्तगुरु यांना समर्पित आहे. आणि याच दिवशी बघा किती सुवर्ण योग जुळून आलेला आहे, दत्त जयंती आहे. तसेच मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार देखील आहे. मग आता गुरुवारी आपण प्रत्येकच गुरुवारी बघा आपल्याला उंबरट्यावरती एक वस्तू ठेवायची, पण आपण प्रत्येकच गुरुवारी उंबरट्याचा हळदीचं लेपन हे करतच असतो. पण आज आता अनेक योग जुळून आलेले आहेत बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. आता बघा, दत्त जयंतीला गजकेशरी योग, अमृत सिद्धी योग आणि सर्वार्थ सिद्धी योग, शुभ संयोग असे तीन योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. कृतिका नक्षत्राचा संयोग देखील खूप महत्त्वाचा आहे. म्हणून आपल्याला बघा आता उद्या लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, आपल्या घरातील स्वच्छता करायची आहे. मग अगदी तुम्ही देवपूजा करून घेतली आणि त्यानंतर ही उंबरट्यावर एक वस्तू ठेवली तरी देखील चालेल, किंवा मग देवपूजा करायच्या आधी जरी तुम्ही हे सगळं केलं तरी देखील चालेल. यासाठी काय करायचं आहे बघा, आपल्याला आपल्या उंबरट्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला बघा आपल्या उंबरट्यावरती देखील मधोमध एक स्वास्तिक काढायचं आहे. तसेच दरवाजावरती देखील स्वास्तिक काढायचं आहे. स्वच्छ दरवाजा पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथे देखील एक स्वास्तिक काढायचं आहे. उंबरट्या उंबरट्यावरती अष्टलक्ष्मी स्वरूप म्हणून हळदी आणि कुंकवाने आठ टिपके द्यायचे. अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला त्यानंतर बघा उंबरट्याच्या बाहेर आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्या तुपाच्या दिव्यामध्ये अखंड फुलांच्या दोन लवंगा टाका. तसेच एक तांब्या भरून ठेवायचा आहे छोटा, त्यामध्ये फूल टाका. आणि दुसरी गोष्ट आपल्याला उंबरट्याच्या बाहेर ठेवायची आहे ती म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा.
कारण की बघा, भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय असलेली ती म्हणजे हरभऱ्याची डाळ. आणि जर एवढं सुशोभित अंगण, एवढा जर दार आपलं सुशोभित वाटलं तर माता लक्ष्मी का बरं आपल्या घरामध्ये येणार नाही? आणि पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित असते. मग आता प्रत्येकच महिन्यामध्ये पौर्णिमा येते, पण ह्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे, कारण की मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित आहे. आणि बघा, जिथे भगवान विष्णूंची सेवा होते तिथे माता लक्ष्मी येतेच येते. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने ही जी सेवा आहे तर ती करायची आहे. त्यानंतर बघा, आता ती जी हरभऱ्याची डाळ आपण ठेवलेली आहे ती तुम्ही अगदी सायंकाळी जरी गाईला खाऊ घातली गूळ आणि हरभऱ्याची डाळ तरी देखील चालेल. ते पाणी ठेवलेलं तुम्ही दुसऱ्या दिवशी तुळशीचं झाड सोडता कोणत्याही झाडाला टाकू शकतात. आणि आता आपण सकाळी देखील तुपाचा दिवा लावलेला आहे आणि आपल्याला सायंकाळी देखील तुपाचा दिवा लावायचा आहे, जेणेकरून बघा आपल्या आयुष्यातील सर्व वाईट अडचणी अडथळे दूर होतील. तसेच मग तुमची कितीही दिवसाची आणि कितीही कठीण इच्छा असू द्या ती देखील पूर्ण होईल. असा हा प्रभावशाली आणि महत्त्वाचा उपाय आहे. कारण की बघा, जिथे भगवान विष्णू यांचं स्मरण, यांची सेवा केली जाते तिथं माता लक्ष्मी कायमस्वरूपी असते. आता बघा, उद्या दत्त जयंतीसुद्धा आहे. मग दत्त जयंतीचा उत्साह तसेच दत्त जयंती अगदी मोठ्या थाटामाटात प्रत्येक मंदिरात घरामध्ये साजरी केली जाते. मग या दत्त जयंतीच्या दिवशी जे काही दत्ततत्व असतात ते अधिक प्रमाणात जागृत असतात. म्हणून आपण जे काही उपाय करू, ज्या काही सेवा करू, त्याचं फळ जे आहे ते आपल्याला मिळणार म्हणजे मिळणारच. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.